नमस्कार, आपण पाहताय Sangava न्यूजवर अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. pimpri Chinchwad शहरातील hindustan antibiotics कंपनीत कॉलनीतील खेळाच्या मैदानाच्या आजूबाजूच्या झाडांच्या मोठमोठाल्या फांद्या तोडल्या आहेत, तर काही झाडांचे पूर्णपणे मुंडन करण्यात आले आहे. याच संदर्भात पाहूयात सविस्तर Sangava. H A अर्थात hindustan antibiotics कंपनीत कॉलनीतील क्रिकेट प्लेग्राऊंडच्या ठिकाणी काही झाडांच्या फांद्या धोकेदायक असल्याच्या H A मॅनेजमेंटच्या संबंधित व्यक्तीच्या अर्जानुसार pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने पाहणी करून मोजक्या झाडांच्या फांद्या छाटणी करण्याची परवानगी दिली होती. परंतु परवानगी व्यतिरिक्त जास्तीच्या झाडांच्या फांद्या तोडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संदर्भात महापालिकेचे संबंधित उद्यान विभाग निरीक्षक तसेच ज्याच्या नावे परवानगीसाठी अर्ज केला होता त्या एच एचे संबंधित अधिकारी आणि येथील स्पोर्ट्स अकॅडमीचे व्यक्ती यांना विचारले असता उडवाउडवीची उत्तरं मिळाली. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान आमच्या प्रतिनिधींनी संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क केला. उद्यान विभागाचे निरीक्षक श्री घोडे म्हणाले की झाडांची धोकेदायक फांद्या छाटणी तोडणीची परवानगी दिली, पण प्रत्यक्ष आमच्या विभागाने त्यांची छाटणी केलेली नाही. तो अधिकार सर्वस्वी H A मॅनेजमेंटचा विषय आहे. परवानगी व्यतिरिक्त जास्त किती झाडांच्या फांद्या छाटणी झाली त्याचा पंचनामा करतो, असे मत उद्यान विभागाचे निरीक्षक श्री घोडे यांनी फोनवर व्यक्त केले. त्यानंतर एच एचे सहाय्यक अधिकारी एस एस जगताप यांच्याशी फोनवर बोलणे झाले तेव्हा ते म्हणाले की सध्या मी त्या ठिकाणी नाही, परंतु झाडांची फांदी छाटणी कॉन्ट्रॅक्ट हे आम्ही येथील स्पोर्ट्स अथॉरिटीकडे दिले आहे. त्यामुळे किती झाडे तोडणी छाटणी झाली ते मला माहीत नाही. मी केवळ फांद्या तोडण्याची रीतसर परवानगी आणून दिली होती. शेवटी आमच्या प्रतिनिधीने संबंधित स्पोर्ट्स अथॉरिटी असलेले पी बी एस स्पोर्ट्सच्या संबंधित असलेल्या हर्षद पठाण यांच्याशी फोनवर बोलणे केले तेव्हा पठाण म्हणाले की मुलांना ग्राउंडवर खेळण्यासाठी ज्या ज्या फांद्यांचा धोकेदायक असा अडथळा निर्माण होत होता त्या तोडल्या गेल्या. त्या कामी मी स्वतः मनाने कॉन्ट्रॅक्टर नेमला नाही, तर एच एमधील झाडांच्या संदर्भात छाटणी तोडणी माहितीतील श्री पवार यांच्या ओळखीची असलेली व्यक्ती त्यांच्याशी व्यवहार करून संबंधित काम केले. अशी ही वेगवेगळी मते मतांतरे संबंधित अधिकाऱ्यांशी असली तरी प्रत्यक्ष झाडांची फांदे छाटणी चालू असताना Sangava News प्रतिनिधीच्या निदर्शनास आले की दोन झाडांचे तर पूर्णपणे मुंडन केले गेले आहे. नियमाने तीस टक्के हिरवळ त्या झाडावर ठेवली गेली नाही. प्रत्यक्ष छाटणी करीत असलेल्या कामगाराने दाखवलेल्या परवानगी पत्रात या पत्राचा संदर्भ घेतला असता असं लक्षात येत आहे की परवानगी असलेल्या झाडांच्या संख्या व्यतिरिक्त जास्तीच्या झाडांच्या फांद्या तोडल्यामुळे संबंधित H A अधिकारी तसेच ज्यांच्या निगराणीत ही कार्यवाही झाली पाहिजे असे pimpri Chinchwad महानगरपालिकेचे उद्यान विभाग निरीक्षक श्री घोडे व जास्तीच्या झाडांच्या फांद्या तोडण्याच्या कटात सामील असलेले इतर अधिकारी व कर्मचारी यांच्यावर आरोप होत असून याची कसून चौकशी करून कडक कारवाई करावी अशी मागणी पर्यावरणप्रेमी आणि नागरिकांनी केली आहे.
आमच्या प्रतिनिधीने ऑन the spot त्या ठिकाणी परवानगी पत्र पाहिलेलं होतं. त्या परवानगी पत्रामध्ये एकूण तेरा झाडांच्या धोकेदायक प्रत्येकी पाच फांद्या तोडण्याची परवानगी होती, पण प्रत्यक्षात मात्र आपण पाहतोय की या ठिकाणी सतरा झाडांच्या फांद्या तोडल्या गेलेल्या आहेत. ही जास्तीची झाडे आणि त्यांच्या ज्या काही फांद्या तोडलेल्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला या व्हिडिओमधून ठळकपणे दिसत आहेत. pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने दिलेली परवानगी आणि त्या परवानगीला हरताळ फासत, या परवानगीला केराची टोपली दाखवत या जास्तीच्या झाडांच्या
प्रत्यक्षात फांद्या तोडल्या गेल्या.
तेरा झाडांच्या फांद्या तोडण्याची परवानगी असताना सतरा झाडांच्या फांद्या तोडल्या गेल्या हा आरोप आता येथील स्थानिक नागरिक पुराव्यानिशी करीत आहेत. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava, सबस्क्राईब करा Sangava.